लाईव्हला मोठा प्रॉब्लेम येतो हा. उभी लाईव्हला आडवी व्हिडिओ होत नाही यार लाईव्हला जायचं. चौन दुसरी सेल्फी नाही आहे घरात
काय
बायो. तुला फक्त ना असा मोबाईल फिरवायचा आमच्याकडे सगळीकडे, बरोबर?
दवाई
धर, असा धरायचा आहे खाली
तिला नाही येत.
मोठी बाय
मोबाईल धरी असा.
काय ग मोठी बाई, मोठी बाई कुठे गेली?
लाईव्ह चालू आहे आमची. ये घराची साफसफाई चाललेली आहे.
बोल आली.
हा, माझी मम्मी पप्पा सुरतवरनं आलेत. श्रवण, असा मोबाईल ठेवायला काहीतरी दे ना सेल्फी. असा मोबाईल लाईव्हला असा मोबाईल ठेवावा लागतं.
मग ठेवा द्या आहेत ना.
जा दीदीला बोलव,
त्याच्यात नाही बसत असा उभा, त्यात आडवा बसतं.
बायला बोलव. काय जा दीदीला बोलव.
कोकणात आलेलो आहे गावाला मित्रांनो. बघा बघा आमचा कोकण, बघा कसं गाव आहे एकदम सिटीमध्ये.
हाय.
घराची साफसफाई चाललेली आहे. अरे उभा असा ठेवायला लागतं मला, असा नाही एवढा बसत, असा ठेवायला लागतं. हा माझा बारका मुलगा श्रवण गावी असतो. समोर दाखव, समोरचाच कॅमेरा चालू असतं लाईव्ह, तिकडं दाखव. तसा कसा काय पण करशील, फोडून टाकशील. हां, तसा ठेवले. मम्मीला बोलायचं सांग मध्ये मध्ये. S K official five seven S K official five seven double eight like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. लाईव्ह आता इथे येतील सगळे आपले जेवढे हे आहेत ते फ्रेंड.
बाय नोटीस
उठ इथनं उठ, मला साफसफाई करू दे.
एक पण आला नाही.
तू आता थोडा टाइम दहा मिनिटानंतर यायचं सर्व, लगेच नाही कोण. या अंदाज पाणी बिणी साबणाचा पाणी कुठला आहे याच्यात?
साबणाचा स्टीलच्या ह्याच्यात आहे.
उठे इथनं श्रवण, इथं इकडं बघू दे मला, उठ. पाय सारखं गलगलीत झालं, मजबूत आहे. हे हलवली उघड, सगळीकडे दाखव. मम्मीला बोलायचं. लाईक करा, सबस्क्राईब करा सर्वांनी.
जा लवकर तो
S K official five seven double eight.
तो तो आलीस ना जा.
अरे बापरे, हे दोन खळपडके आहेत काय?
नमस्कार सगळ्यांना. तर हे बघा मंदिर साफसफाई.
हॅपी दिवाळी सर्वांना, दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा सर्वांना.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी सर्वांना, दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा सर्वांना. कसे आहेत सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा. आता तुम्हाला मी कोकणात आलेलो आहे, गावाकडचे गावाकडतील व्हिडिओ दाखवणार आहे सर्व. कोकणात काय काय कसे कसे त्योहार असतात. श्रवण काय दमलास तू? हा श्रवण, मग मोबाईल तरी नीट पकड, असा का धरलाय जीवावर आल्यासारखा?
हम्म.
मम्मीचे तिकडे व्हिडिओ दाखव, कुठून बघताय ते सांगा कमेंटमध्ये. या पिशवीत टाक ते डब्या तिथल्या, ते पिशवीत टाक. फिश टँक आहे तो माझ्या घरी, बघा किती मासे आहेत. घरी
लय वरती काला ह्या काय ह्या घासला नाही श्रवणनी.
मग तू इथं ये, तो टेबल आणि तिथं तुझा हात पोचल त्या खुर्चीन, इथे ये जराशी. मग हा धर ना श्रवण, ठेव ना तिथं खाली,
दे श्रवण इकडं. जा बाहेर ना साबण घेऊन. जीवावाल्यासारखं वाटतं. साबण आण.
तिथं पुसायला काहीतरी हवा आहे.
हा साबण.
ठेव सुका फडकान एक पटकन
श्रवण साबण आणि तो पिशी दे घासायला.
इथे ठेव ना, उभा कर ना कशावर तरी मोबाईल.
काय रे?
कशावर करू उभा?
तू आण ना साबण.
इथं करू?
दिसतंय व्यवस्थित का पहिला बघ व्यवस्थित ठेवून. थांबा,
हा. हम्म, चला हो द्या. मी सेल्फी स्टिक बंद करतो.
असू दे, ते लागणार आहे ब्लॉग बनवाय. खुर्ची टाकण्या म्हणजे हा ठेव, सुका सुका फडका ठेव जिकडे आधी मला लाईक करा, सबस्क्राईब करा. धरणा जरा पण नवरा बसले तर मोबाईल धरायला तुला प्रॉब्लेम आता. नको ते कशाला करतो, ठेवणं ती लागणार आहे ना.
उन्हाळा
एक एक पण जण आला नाही.
तू धरशील मोबाईल व्यवस्थित दाखवशील सर्वतच ना, बोलशील तर. बापसाचे चॅनल पण तुला माहिती नाही कुठला आहे तो, मग बोलायचं तिथं
मला माहित आहे. पा सगळ्या चॅनलचा अख्खा नाव पाठ आहे. S K officer five seven double eight.
काय माहिती काय इंग्लिश मध्ये बोलला तो.
S K officer five seven double eight.
हा पुढं
एवढाच आहे.
हा पट्टा मोठा आहे यार.
फॅन इकडं पुसायला येऊ का झालं किती मग हा काय तू मला कसला पुसला काय आहे हो काय दगड आहे सारखं बघणार आहे नाही तर काय दिवसाला नाही एकच कलर काय घराला मारणार आहे. मला लोकांना वजन नाही करता येत.
आता लाईव्ह चालू आहे तिथं, बडबड करू नको.
ते रिकामी ना कुठं बसू आता? तिकडे देव तुम्हाला आम्ही पाणी साधा
साधा पाणी आता मला चांगला फडका दे.
देऊ बाय.
इकडे इकडे चांगला इकडला घासला तिकडनं
हा हा सगळा घातलाय.
रागू दे.
खाली उतरू काय?
उतर आता पाठी जायला लागेल. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा सर्वांनी. S K official five seven double eight.
इकडं नाही, इकडं आहे. पुसला होता माझा मला.
एक पण जण येत नाही.
ह्या पंख्याच्या इकडे येतो काय जरा.
बाई घे आता तिथं डबा बिबा आणि काय एवढा सगळा,
अरे तिथं नाही, तुमचा असा हात पुसत असा माझ्या इकडे वरती नाही पुरणार.
मग त्याला चढव ना.
हँगरला दे, मी आण इकडं. ए हा हँगलचा ह्या साफ कर अक्का पुरा, जा पट्टी अक्की कपा पुसाय तसं पुस जा. श्रवण दे इकडं, मी धरते जा. हे बघा पंखा वगैरे साफ करायचा आहे. तर हे बघा हा बसलेला इथे. तर आता तू जायत आहे पंख्याच्या इकडून साफ करायला.
पुसल्या पंखा
हं
काय पुसलंयस? असा पुसतात. उठ आता, ये इथं.
माझ्या
तुम्हाला पाडक्यान पुसून गंज लागते.
जा जा लवकर लवकर साफ करा जा. वाजल्या साडे बारा झाले, जा.
आता काय साफ करायचा झाला ना. दे मला हा दे, हा पुसतो मी.
तू जा ना बाबा, तुझी उंची आहे तर करतो, करीन मी.
पुसतो.
माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय माझा इकडचा पुसून झालाय.
आणि कुठून बघताय ते पण सांगा मला माझे व्हिडिओ, कुठल्या गावातून, कुठल्या राज्यातून. तर हे बघा असं मोठं माझं घर आहे गावाला.
कुठल्या शहरातून
बघितलं कुठं गेला? हे बघा स्टॉप काय ही झाली.
अरे ते पुसून येतात, तू कशाला उगाच तिथं पुसणीत घे ना. दहा फडका देतो, फडका दे जयश्री उठ.
दे या पप्पांना तिथं फडका भिजवून, पप्पा मागतायत तू.
दे
हे बघा असं आहे गावाला वातावरण.
आपण हे हे वगैरे तरी तू धू जा.
काय हे नाही धुवायचं, राहू द्या त्यांना, फक्त हे करायचं, साफ करायचं, धुवायचं नाहीत काय ते.
हे मोबाईल माशी दे आणि इकडं
हा धरा तुम्ही, तुम्ही करा. जरा मी अडकवू त्याच्यात जाऊन अडकवू त्यांना काय धुवायला करायचं
त्याचा ना अडकवा.
दे. हा बघ, त्या काचावर ठेव असं समोर, त्या काचावर समोर. अरे हा फडका कुठे दिलास? तो फडका साबणाचा पाहिजे. हिला पण सांगितलं तर ही पण काय
आणि मूर्ख आहे, मूर्खाला समजत नाही जरा द्यायला. मी तिकडे जातो साफ करायला. सगळ्या पट्ट्या पट्ट्या बिट्ट्या इकडचं ह्या सगळं झालं बिलं, आता ह्या साफ करायला पाहिजे.
झाला आता कंटाळा नको करू तर.
ट्रॉफ्या पुसल्या असत्या त्या पण नको. बरं हो, या फॅनला खाली आहे बघा धूल. मी जाऊ
कुठं जाऊ?
ट्रॉफी उचलायला.
जा आणि आणून ठेवतो जा.
जर
हाय.
मोबाईल गेम हातात बसलीस तर.
आता असू द्या, घेतला होता तर नाटक करायला लागलं.
चल मग फडका दे, झाला इकडं. इकडं काय आहे चाल
कोणता फडका ते?
एकदम सारखा करून घेतो ना.
हे हे पट्टी पुसा पट्टी.
इथे सगळं खर्च होत आहे.
कुठली? पंख्याची इकडच्या.
तिकडं बाकी पुसायचे त्या.
म्हणजे काय श्रवणनी काय पुसला नाहीच नाही.
काय
आखी पट्टी पुसलीस काय?
मग
मग घे ना पुस ना मग हातान.
कुठली पट्टी?
फक्त एका बाजूचा राहिला आहे.
अरे उचल तू, हे बसू.
तुझ्या पाय का?
दे आता फडका मला, चल.
आता घेऊन जात नाही, लगेच मागायला लागलो.
मग चांगला फडका दे का नाही असा.
कोण कुठे आहे? कोण?
ही ही लोखंड सारखा दांडा
कुठला हा कुठला आहे सगळा?
तो तिकडं.
मग तिकडं आता येईन तेव्हा हा काय काय कुठं काय आहे
हा जरा आला तुम्हाला
जे पट्टी पुसायला आहे तिथे ये हवाय मध्ये.
लागल शॉप नको, चालू आहे सर्व.
धर दे,
कोणत्या जाता? सेल्फी स्टिक काय करायचं आता? जा नंतरला.
चल घे.
आता
कुठं आहे? हा एकच असा घेऊन तिकडे जाऊ.
हा हा पण तू सरकव आता, हा तिकडे घे, आम्हाला हा पट्टा घेऊ दे समोर.
हा असाच घेऊन तिकडे जाऊ.
तू तिकडनं पुसून घ्यायचं, तिकडनं साफ करून घ्यायचं ना का मग फडका आहेत तर आता तिकडे कशाला जायचं आहे?
काय ह्या साफ करून घेऊ.
सुरेश बोला.
देवाला हात नको टेकू.
तू द्या फडका इकडे जरा.
मला तिथं साबणाचा फडका डेवर
आता हाय आहे एकच मिनिट.
त्या तो पट्टा पुसायलाच हवाय पहिला यार. थांब.
कुठला
हा हा वरचा हा हा श्रवणच्या इथला.
कुठला वरचा?
आम्हाला जायचं.
Hi guys, how are you?
काय चांगल्या व्हिडिओ सांगितलं कोण आले आम्हाला?
S K official five seven double eight. हा बघा माझा पोरगा बघा लाईव्हमध्ये बघा काय करतोय. पूर्ण मंदिराची साफसफाई चालू आहे. हे बघा सर्व काढलेलं आहे पसारा.
हे नाटक करते, त्यांच्या नादाला लागू नका.
हा बघा बघा असं मंदिर चमकवलं व्यवस्थित.
संपूर्ण नाही शिनंद्याचा नाव
हो हो काय आलास?
हे मी तिथं घातलं
ती खुर्ची साईडला कर, मला तिकडे येऊ दे.
तो आतमध्ये फक्त हा बघ कसा हा बघ.
नाही. बघ कसा केला.
खुर्ची साईडला कर, मला तिकडे येऊ दे. साफसफाई चालू आहे घराची. तो आमचा तिकडे सर्वेश आहे, हा इकडे अर्णव आहे, श्रवणचे मित्र लंगोटी. हा आता त्याला बोलवायला आले, त्यांचा खेळायचा टाइम झाला आहे. हा हा आता त्याला सांगितलेलं आहे पंधरा दिवस तुला दिवाळीचं व्हॅकेशन घरामध्ये काढायचं आहे.
तर आम्ही त्याला पाठवणार ना, तर आम्ही घरात आमचं साफ
हा हा बॅट बॉल तुला काही भेटणार नाही या वर्षी पंधरा दिवस. हा
एवढा घासत नाही बसायचं बाबा.
तू त्याला तिथं काय करायला गेली? तुझं तुझा घे ना, त्याला राहू दे ना तिथं.
तू मला तिथे ह्या करायचे बारीक जरा.
मग तू दुसरा घे ना एखादा.
काय तुम्हाला घ्या ना तुम्ही वरती.
धर मला जाऊ दे वर. मला तो फोटो पाहिजे होता, हा दिलाय डायरेक्ट.
कोणता पुतू?
नाही
काय
ए चाचा
हे पुसलानच नाही श्रवण, आलशी आहे श्रवण.
त्याला बोलले असतील काय अशी व्हिडिओ नव्हता
आलशी श्रवण आहे. इथे तिथं थोडा थोडा काम करते.
आळशी कुत्रा कर्माच्या बघ कसा चमकवला.
त्याचे पप्पा साफसफाईला लागलेले आहेत बघा.
त्याचा पप्पा आज मनापासून काम करत आहे.
वन पॉईंट पंचवीस के
त्याचा पप्पा अजून मनापासून काम करतायत,
हा
वन पॉईंट पंचवीस के
कारण सुरतमध्ये ते कामच करत नाहीत साफसफाईचा.
हा
आणि व्हिडिओ सांग किती चार पॉईंट पंचवीस के
खाली मी एकटीच साफसफाई करते. तर आता बघा एवढा मोठा घर आहे, तर त्यांना सांगते तुम्ही साफसफाई करायची.
आणि रील्स सांग किती आता वन के
आता तू
संध्याकाळी बिर्याणीची पार्टी आहे म्हणून
के
संध्याकाळी बिर्याणीची पार्टी आहे, तर एक एक हात जास्त मारला पाहिजे.
शॉर्ट्सला.
सर्वांच्या पप्पांना सांगितलेलं आहे संध्याकाळी तुम्हाला बिर्याणी खायला भेटेल.
म्हणून ते सर्वांचे पप्पा आता साफसफाईला करत आहे.
हा, बिर्याणी बाहेरून मागवणार आहेत.
हा, त्यांची बिर्याणी फेवरेट आयटम आहे म्हणून त्यांची बायको म्हटली मी तुम्हाला संध्याकाळी बिर्याणी बनवेन. मग तुम्ही हा
बिर्याणी बनवणार आहे कारण एवढा काम करून नाही होत काही, तर ते बाहेर ना घेऊन येणार आहेत बिर्याणी.
बिर्याणी बाहेर ना, बिर्याणी माझ्या बायकोची खाय खायची हातची असते ती, म्हणून आई एवढा सगळी चालली धावपळ संध्याकाळी
आता कधी येणार आहे?
एवढा काम होऊन काय बाहेर बिर्याणी बिर्याणी मी बनवणार नाही आहे, तर बाहेरनंच मागवायचे आहे. ते खोटा बोलताय.
स्पेशल तंदुरी बिर्याणी मागवायची आहे. बिर्याणीचा ब्लॉग आहे आमच्या व्हिडिओमध्ये, बघा तुम्ही नक्की.
आमच्या चॅनलचा रेसिपीचा चॅनल आहे, तर त्याच्यावरती आम्ही सर्व यूज करतो आम्ही व्हिडिओ. आता आम्ही कोकणामध्ये वॅकेशनसाठी आलेलो, एक महिन्याची सुट्टी असते आम्हाला दिवाळीमध्ये. तर हे बघा साफसफाई वगैरे, एवढा मोठा डबलचा घर आहे, तर साफसफाई साफसफाई करावीच लागणार ना, त्यामुळे साफसफाई करतोय आता आम्ही.
नाही रे, केसचा सामान माझा मला फोन घेता येईल पप्पांचा मोटरोचा.
चला आता पुढे दे, अजून एकदा दे. आता
गेलीच सगळी झोपली. बंद करा आणि करा फटाफट.
ए धुवून दे चला मम्मी.
घे घे टेबल पुढे घे, इथं टेबल ते तो कोपरा तिकडनं साफ केला असतास ना, मग तो सिटी पलंग तेवढ्यात गेला असता असा,
मग ते करत होता तर तुम्ही काय करता नाटक?
म्हणून तुला म्हणत होतो.
जाग्याच्या
काय घे तुम्हाला काय देऊ?
हा मला थोडासा पाणी दे पियाला, पाणी.
तुम्हाला शेती अवघड काय
हम्म.
सर्वेश जाधव ह्याचा ह्याचा इंस्टाग्राम चॅनल आहे, सर्वांनी इंस्टावरती जा.
सर्वेश जा सर्वेश डॅश जाधव डॅश दोन हजार बावीस बावीस फक्त.
सर्वेश जाधव दोन हजार बावीस याचा इंस्टावरती I D आहे, सर्वांनी फॉलो करा.
सगळ्यांनी फॉलो करा आणि आणि युट्यूबला फॉलो करा.
हां, त्याचा यूट्यूब चॅनल पण आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा त्याच्या यूट्यूब चॅनलला आणि त्याला पण तसेच पुढे आणा. त्याची इंस्टावरती I D पण आहे, त्या आय डीला पण फॉलो करा सर्वांनी आवर्जून.
गावच्या घरात पुढे आणायचं त्याला पण
इंस्टावरती कोणती आयडी आहे?
सर्वेश जाधव सर्वांनी
युट्यूबला कोणती आयडी आहे?
सर्वेश जाधव
सर्वांनी फटाफट जा.
हा?
सर्वेश डॅश जाधव डॅश दोन हजार बावीस.
अरे पण कोणते व्हिडिओ टाकतो? व्हिडिओ कोणते टाकतोस?
काय सगळे एडिट करतो द्या.
कोक कोकणातले व्हिडिओ टाकतो तो सर्व तुम्हाला पण बघायला भेटतील. शिम आता आता दिवाळी येणार आहे, आता दिवाळीचे दोन तीन शॉ शॉर्ट रील टाकेल तो मस्तपैकी. नदीवरती आंघोलीला वगैरे आम्ही जाणार आहोत.
आज फोन फोन दोनशे पैसे काय बोल.
पण झाला मंदिर पुसून.
एकदम चोक्का
चोक्का बघा चमकतोय चेहरा दिसतोय माझा.
अरे बोलली पाहिजे काहीतरी केले घरात बसून.
व्यवस्थित एकदम,
ओ मा नंतर जायचं आहे ना?
अजिबात नाही कुठं जायला भेटणार.
काय आमंत्रण करायला जायचं आहे?
हा पाया खाली बघ, खाली बघ, हा बघ तो सगळा.
माहिती आहे कुठं आमंत्रण करायला जायचं याला?
हो, बड्डे गेले पोरगीच्या बड्डेचा सगळ्यांना आपल्या घरात पण.
आपल्या घरात काय करायचं आहे? आमंत्रण काय करायचं आहे?
चला आता बाय बाय, थोडा टाईम नाही आहे, जेवण करायचं बाकी आहे अजून.
जेवण पण आहे काय पण जेवण पण आहे काय?
सर्वेश इकडे ते सांगा.
ओ काय हो, हजार का मला मला फडका आणा इकडे, इकडे दोन्ही वाद्य आणा म्हणजे
तू ते लावू नको ते, आ.
म्हणजे फोटो सांगा त्याच्या काय ट्रॉफ्यांचे ते.
ना हा सुकला ना शिकला ना डाग डागच राहतात.